पाथर्डी शेवगाव रस्त्यावर नगर परिषदेच्या वतीने प्रवाहाच्या विपरीत दिशेने सुरू असलेल्या बेकायदेशीर गटार बांधकाम विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठाम भूमिका घेतली आहे. या चुकीच्या बांधकामामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर जाहीर उपोषण सुरू केले आहे. पाथर्डी नगर परिषदेच्या चुकीच्या बांधकामासंदर्भात वारंवार पत्रव्यवहार व तक्रारी करूनही प्रशासनाने कानाडोळा केला आहे. संबंधित ठेकेदाराविरोधात पोलीस स्टेशनने मध्ये गुन्हा दाखल करण्याची हरकत नसल्याने लेखी पत्र दिलेले असतानाही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या ढिसाळपणामुळे आजवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळेच संतप्त होऊन सोनटक्के यांनी आंदोलनाचा रस्ता स्वीकारला आहे. प्रवाशांच्या आणि नागरिकांच्या हक्कासाठी लढा. गटार बांधकामांच्या चुकीच्या दिशेमुळे प्रवासातील आणि परिसरातील जलप्रवाह बाधित होणार असून यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आम्ही चुकीचे बांधकाम थांबवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे असा इशारा सोनटक्के यांनी दिला आहे. तीळ मात्र सहन करण्याचा निर्धार. उपोषणस्थळी नागरिकांचा मोठा पाठिंबा दिसून आला. स्थानिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत त्वरित कारवाईची मागणी केली आहे. जर प्रशासनाने लक्ष दिले नाही तर आंदोलनाचा भडका उडेल आणि त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील असे सोनटक्के यांनी ठामपणे सांगितले आहे. पाथर्डीत सुरू असलेल्या या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून बेकायदेशीर गटार बांधकाम थांबवण्यासाठी आणि दोषींवर कारवाई करण्यासाठी पुढील काही दिवस निर्णायक ठरणार आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर तीन दिवस पाथर्डीला मी बैठा सत्याग्रह केला. तीन दिवसानंतर त्यांनी अ, संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करू म्हणून अ, पत्र दिलं, परंतु त्याच्यावर आज तागायत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. हे कागदी घोडे नाचवण्याशिवाय दुसरं काम काही होत नाही, म्हणून मला या ठिकाणी नाईलाजाने आज अ, तीन गेल्या तीन दिवसापासून उपोषणास बसावं लागत आहे.